नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस. आरक्षणात वर्गीकरण मिळायला हवं अशी मागणी गेली काही वर्ष सातत्याने होत आहे. आपण आझाद मैदानामध्ये आहोत. अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण व्हावं या मागणीसाठी आझाद मैदानामध्ये मातंग समाजाचा मोर्चा आलेला आहे. आपण पाहू शकता, मातंग समाजातील जे युवक आहेत शैक्षणिकदृष्ट्या, त्याच्यानंतर व्यावसायिकदृष्ट्या आणि शासकीय नोकरीमध्ये प्राधान्याने अनुसूचित जाती जमातीचं वर्गीकरण होणं अत्यंत गरजेचं आहे असं आजपर्यंत यांची नेते मंडळी सांगतात. आणि याच मुद्द्याला घेऊन दोन दिवसापूर्वी आझाद मैदानामध्ये एक मोर्चा झाला, त्यानंतर आज पुन्हा एक संघटना हा मोर्चा घेऊन आलेले आहेत. आपण सकल मातंग समाजाचे जे नेते आहेत त्यांच्याशी संवाद साधतोय. कोण बोलल? कोणी बोला, तिघांनी बोला पटापट. हां, रणधीर ना, रणधीर भाऊ कांबळे आपल्यासोबत आहेत. कांबळे साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमका मुद्दा काय आहे आणि एक हजार कोटी रुपयाची भरीव निधीची तरतूद तुम्ही लोकशाही अण्णाभाऊ साठे महामंडळाला मिळायला हवी असं तुम्ही म्हणतायत, नेमका प्रकार काय आणि अनुसूचित जाती आरक्षणात उपवर्गीकरणासाठी पावसाळी अधिवेशनामध्ये नेमकं सरकार काय करतंय?
नेमकं सरकार काय करतंय हे सरकारला माहिती असावं, पण आम्ही काय काय करतो हे मात्र आम्ही या ठिकाणी सांगतोय. सरकारचं अधिवेशन चालू आहे आणि मातंग समाज गेली तीन वर्ष सातत्यानं प्रत्येक अधिवेशनावर जे आमचे प्रलंबित मागण्या आहेत त्या घेऊन आम्ही या ठिकाणी सनदशीर मार्गाने आणि शांतप्रिय आंदोलन करण्याचा प्रयत्न करत आहोत. सरकारकडे आम्ही हीच विनंती करत आहोत की गेली अनेक वर्षाची आमची जी मागणी आहे आरक्षणाच्या वर्गीकरणाची, याच आझाद मैदानामध्ये जवळजवळ बाराशे पासष्ट दिवस दिवंगत डॉक्टर बाबासाहेब गोपले यांचं या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे. त्याचबरोबर या आरक्षण वर्गीकरणासाठी अनेक अनेकांनी लढा दिलेला आहे. त्याचबरोबर या आरक्षण वर्गीकरणासाठी मातंग समाजातल्या युवकांचं बलिदान सुद्धा दिलेलं आहे, शहीदत्व झालेलं आहे. संजय ताकतोडे हे त्याचं उदाहरण आहे. आणि हे सगळं आरक्षण वर्गीकरण का आम्हाला अपेक्षित आहे, कारण आरक्षण वर्गीकरण अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जातींना सामाजिक समतेचा, सामाजिक संधीचा, समान दर्जेचा हा सामा न्याय मिळत नाही आणि यासाठी आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही लढत आहोत. आज हा देश पातळीवरचा निर्णय सुप्रीम कोर्टानं लक्षात घेऊन एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो निर्णय दिला की आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार हा राज्यांना आहे म्हणून, तेव्हा आम्ही राज्य सरकारला विनंती करत आहोत. आणि त्याच्या अगोदरपासून जी आमची मागणी होती त्या मागणीला किंवा त्या आंदोलनाच्या रेट्याचा प्रतीक म्हणून त्या ठिकाणी त्यांनी असं आम्हाला सांगितलं होतं की आरक्षणाचं वर्गीकरण करायला आम्ही तयार आहोत. त्यासाठी यांनी अगोदर बार्टीची एक समिती, अभ्यास समिती नेमली. त्यानंतर या ठिकाणी विविध राज्यांनी जे आरक्षणाचं वर्गीकरण केलं, उपवर्गीकरण केलं होतं त्याचा अभ्यास करण्यासाठी शासकीय स्तरावरची अधिकाऱ्यांच्या सोबत सकलच्या काही समन्वयकांना घेऊन एक अभ्यास दौरा समिती निर्माण केली आणि या समितीच्या या सगळ्यांचा अहवाल या ठिकाणी सादर झालेला आहे. आणि मी आपल्याला ह्या या ठिकाणी हेही माहिती देतो की तत्कालीन सरकार ज्या दोन हजार तीनला लहुजी साळवे अभ्यास आयोग नेमला होता तोही त्या आयोगाच्या शिफारशी सुद्धा सरकारकडे या ठिकाणी अहवाल त्यांच्याकडे सादर झालेला आहे. म्हणजे अनेक समित्या, अनेक आयोग यासाठी निर्माण केल्याच्या नंतर सुद्धा आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्याच्या नंतर सुद्धा जर एक वर्ष हे सरकार आम्हाला थांबवत असेल तर आता आपण बघत असाल की महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नोकर भरती होत आहे आणि या नोकर भरतीचा आम्हाला किती मोठं नुकसान होणार आहे याची जाणीव आहे. आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय की आरक्षणाचं वर्गीकरण करायचं असेल तर यासाठी त्यांनी परत एकदा बदर समिती तयार केली. एक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला बदर समितीला फक्त तीन महिन्याचा कालावधी दिला होता. तीन महिन्याच्या मुदतीमध्ये अहवाल सादर करायला सांगितला होता, पण बदर समितीने पुन्हा मुदतवाढ मागितली आणि आठ महिने पुन्हा वेळ दिला. या बदर समितीला सुद्धा नऊ महिने आज पंधरा तारखेला पूर्ण होतात, म्हणजे उद्या. आणि तरी सुद्धा जर सरकार या पद्धतीने जर दिरंगाई करत असेल किंवा वेळ काढूपणा करत असेल आणि नोकरभरती जर होणार असेल तर मग आमच्या मागणीचा अर्थ काय राहणार आहे? आणि म्हणून आम्ही सरकारचं अधिवेशन चालू असतानाच आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत की सरकार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे, आम्हाला समजतंय, परंतु या सरकारनं लवकरात लवकर या अधिवेशनामध्येच हा निर्णय घ्यावा ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि जर का त्यांनी या ठिकाणी आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा निर्णय घेतला तर येणाऱ्या काळामध्ये जी दीड लाख ते दोन लाख दोन लाख नोकर भरती महाराष्ट्रामध्ये होणार आहे त्याच्यामध्ये अनुसूचित जातीतल्या सगळ्या समाज बांधवांना या ठिकाणी फायदा होणार आहे. म्हणून ही मागणी आमची आहे की आरक्षणाच्या उपवर्गीकरणासाठी आम्ही लढत आहोत. खरं म्हणजे हे आझाद मैदानावर आम्ही येऊन बसलेलो आहोत. आझाद मैदान हे अनेकांच्या चळवळी, अनेकांच्या परिवर्तनाचं, अनेकांचं या ठिकाणी नेतृत्व किंवा या ठिकाणी या आझाद मैदानावर अनेक लढे उभा केलेले आहेत आणि त्या लढ्यामध्ये मातंग समाज पुन्हा या ठिकाणी आलेला आहे आणि शांतप्रिय पद्धतीने उपोषण, साखळी उपोषण करत आहे. आज फक्त सुरुवात आहे, उद्या परवा तीन चार दिवसामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मातंग समाज या ठिकाणी येणार आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की लहुजी अभ्यास आयोगांच्या ज्या शिफारसी आहेत या शिफारसींची तात्काळ अंमलबजावणी करा. दोन हजार तीनला आयोग झाला, दोन हजार पाचला आयोगाच्या शिफारस आयोगाचा अहवाल सादर झाला, दोन हजार आठला सरकारने या ठिकाणी काही काही मागण्यांची तत्वता मान्यता दिली, म्हणजे ब्याऐंशी शिफारसीपैकी अडुसष्ट शिफारसी मान्य करून घेतल्यात, तत्वता मान्यता दिली, परंतु त्याची कसलीही तरतूद केली नाही. चौदा वर्ष मातंग समाज याची वाट बघत आहे या आरक्षण या लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या शिफारसींची. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मातंग समाजाचं खूप मोठं हित लपलेलं आहे. बांधवांनो, मी खास करून मुंबई आणि मुंबईच्या परिसरातील लोकांसाठी एक विनंती करणार आहे की जे आमची जी लोक, आमची समाज राहतो तो स्लम एरियामध्ये राहतो, छोट्या मोठ्या झोपड्यामध्ये राहतो आणि स्लम एरियामध्ये राहणारा हा समाज आपण जर बघितलं तर अनधिकृत बांधकामं तोडत असताना या समाजावर प्रचंड मोठा अन्याय होतो. पात्र आणि अपात्र अशा पद्धतीचे त्यांना का म्हणजे नियम लावले जातात आणि अपात्र ठरवून त्यांना तोडलं जाते. पण लहुजी अभ्यास आयोगाच्या शिफारसीमध्ये एक महत्त्वपूर्ण मागणी आहे आणि ती मागणी अशी आहे की या ठिकाणी मातंग समाजाची जर घरं या ठिकाणी असतील नगरपालिका क्षेत्रांतर्गत आणि त्या ठिकाणी ती अधिकृत असो किंवा अनधिकृत असो, जर त्या ठिकाणी मातंग समाजाचे काही कागदपत्र त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांना तुम्ही महानगरपालिकेने त्यांचं घर बांधून द्यावं, अशा पद्धतीची महत्त्वाची शिफारस आहे. आणि ही शिफारस सुद्धा आमची महत्त्वाची आहे, ती या ठिकाणी मान्यच व्हावी. तत्वता मान्यता झालेली आहे परंतु पूर्णत्वास येत नाही. दुसरा महत्त्वाचा आमचा मुद्दा आणखी त्या लहुजी अभ्यास आयोगाच्या शिफारसीमध्ये आहे, कदाचित बाईट मोठी होत असेल परंतु
कॅमेऱ्याचं वजन अकरा किलो आहे.
मग कदाचित मला तुम्हाला विनंती करायची की हे सगळं सविस्तर मांडावं लागेल आम्हाला. मी तेवढंच म्हणेन की आमच्या मागण्या ह्या आरक्षणाचं वर्गीकरण, लहुजी अभ्यास आयोगाच्या शिफारसींची तात्काळ अंमलबजावणी आणि अण्णाभाऊ साठे महामंडळासाठी एक हजार कोटींचा निधी या ठिकाणी अधिवेशनामध्येच सरकारने निर्णय घ्यावा, अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी मातंग समाज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या विरोधात भूमिका घेईल. धन्यवाद.
मातंग समाज आज आझाद मैदानामध्ये आंदोलनामध्ये आहे. तसाच तो गेली काही वर्षे होते. सकल मातंग समाजाच्या वतीने राज्यभरातील सगळे मातंग समाजांचा मोर्चा या आझाद मैदानाने मैदानाने अनुभवलेला आहे. घोंगडे भिजत आहे, ते सुकेल की नाही यात मोठी शंका निर्माण होते आणि त्यात आज पावसाळा सुरू आहे. पुन्हा आंदोलनाची धग कायम ठेवण्यासाठी हा मातंग समाज आझाद मैदानामध्ये आलेला आहे. मागच्या वेळेला ज्या वेळेला आपण संबंधित मंत्र्याला प्रश्न केला होता, भेटे मांग फिटे पांग, मंत्री साहेब नक्की मांग भेटला का, नक्की पांग फिटले का, त्याचं उत्तर आजही अनुत्तरित आहे. आझाद मैदान येथून World Hindu Press करता दिनेश मराठेसह प्रियांका सिंग, मुंबई. धन्यवाद.